Mumbai पदवीधर, कोकण विभाग, नाशिक विभाग शिक्षक तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी सव्वीस जून रोजी मतदान पार पडणार आहे. दोन पदवीधर मतदारसंघ आणि दोन शिक्षक मतदारसंघात निवडणूक होणार आहे. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून कोकण पदवीधर मतदारसंघातून सिनेसृष्टीतील दिग्दर्शक आणि सिनेलेखक अभिजित पानसे यांना अधिकृतपणे उमेदवारी दिली होती, पण आज मनसेने या निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्याचं कारण काय तेच आपण पाहूया. कोकण पदवीधरसाठी अभिजित पानसे उमेदवारी अर्ज दाखल करणार होते, पण आता माघार घेतल्यामुळे त्यांच्याकडून उमेदवारी अर्ज भरण्यात येणार नसल्याचे मनसेकडून सांगण्यात आलंय. यामुळे भाजपचे उमेदवार niranjan davkhare यांचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जातंय. अभिजित पानसे यांनी कोकण पदवीधर निवडणुकीची जोरदार तयारी केली होती आणि आता त्याबद्दलची नोंदणी सुद्धा ते करून घेत होते. त्यांचा अर्ज सुद्धा भरण्यात येणार होता. राज ठाकरेंनी सुद्धा या निवडणुकीत लक्ष दिले होते, तरी सुद्धा मनसेकडून हा निर्णय का घेण्यात आला या प्रश्नावर उत्तर देताना नितीन सरदेसाई काय म्हणाले ते पाहूया.
सगळ्यांना कदाचित लक्षात असेल की दोन दिवसापूर्वी म्हणजे तीन तारखेला संध्याकाळी देवेंद्रजींनी राजसाहेबांची याच विषयावरती भेट घेतलेली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी अत्यंत वैयक्तिक विनंती केलेली होती राजसाहेबांना की पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक आहे त्यामध्ये niranjan davkhare हे उमेदवार आहेत भाजपकडून आणि आमच्याकडून श्री अभिजित पानसे हे निवडणूक लढवणार होते. पण देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन राजसाहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे अभिजित पानसे हे या निवडणुकीचा अर्ज भरणार नाहीत, फक्त देवेंद्र हे niranjan davkhare हेच त्याचे उमेदवार असतील. आणि ह्या केवळ ते त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली आणि आज सकाळी niranjan davkhare आले होते इथे आणि त्यांनी राजसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती आज आता शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि आमचे अभिजित पानसे निवडणूक लढवणार नाहीत आणि niranjan davkhare हे भाजपतर्फे उमेदवार असतील. त्याबद्दल राजसाहेब स्वतः बोलतीलच, पण एक गोष्ट लक्षात आहे की अशा पद्धतीची गोष्ट वारंवार मात्र होणार नाही हे त्यांनी तितकंच सांगितलेलं आहे की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने विनंती केली त्याला मान देऊन हे जरी झालं असतं तरी आमचा स्वतंत्र पक्ष आहे आणि विविध निवडणुका येत असतात, त्यामुळे या वेळेला जे काही जो दिलेला आहे की आम्ही उमेदवारी लढवत नाही आहोत हे जरी खरं असलं तरी अशा पद्धतीची गोष्ट वारंवार होणार नाही हेही त्यांनी सांगितलं.
सुरुवातीला खूप जास्त चर्चेत येऊन आता devendra fadnavis यांच्यामुळे माघार घेतल्याचं समजतंय आणि यामागे नेमका काय राज आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.